नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आमरण उपोषणाचा आठवा दिवस. माळंकरजा या कळंब येथील शासकीय गट दोनशे एक्क्याण्णव मधील अतिक्रमण हटविण्याची मागणी, जागा मोजणी करण्याची मागणी.
आज आम्हाला आज अशक्तपणा वगैरे जाणवावं लागले काल पुढं. आज उपोषणाचा आठवा दिवस आहे, तरी प्रशासन अजून आमच्या काही मागण्या पूर्ण केल्या नाही. आणि काल बी डी ओ साहेब वगैरे आले होते, खरं आले असताना परवा दिवशी, काल नाही सॉरी शनिवारी आले असताना त्यांनी मोजणी वगैरे केली, पण त्यांनी जी मला अहवाल रात्री नऊ वाजता व्हॉट्सअपला पाठवला, त्या अहवालामध्ये त्यांच्या फार चुकी दिसायला त्यांच्या अहवालात की बाबा समजा भूमीच्या जागा दहा गुंठ भरत नाही, त्या समजा जागा भूमीच्या जागेत अतिक्रमण आहे, तरी तरी त्यांच्या अहवालामध्ये अतिक्रमणाचा मुद्दा दिसत नाही आहे. म्हणजे अतिक्रमण नाही कसं म्हणतात हेच मला कळायला गेलं. तरी सर्व भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी जाऊन त्याचं अतिक्रमण आहे का नाही ते बघावं आणि तो अहवाल चुकीचा आहे हे दाखवावे, ते प्रत्यक्ष सत्यता पाहणी करून चेक करावे. आणि दुसरा विषय होता की मोजणीचा, शेतकऱ्यांची जे मोजणीचा विषय होता त्या मोजणीमध्ये त्यांनी अकरा तारखेला संबंधित शेतकऱ्यांना नोटीस दिल्या होत्या, पण त्यांनी दोन आठला त्याची मोजणी केली, पण त्या मोजणीमध्ये त्या मोजणीमध्ये त्या संबंधित पंचनाम्यामध्ये त्या ज्या शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या होत्या त्या नोटिसामध्ये त्यांचा पंचनामे त्यांच्या साईन आहेत, तर हे मोजणी शासन ग्राह्य धरावी का विचार करावा. हे प्रकरण कशा प्रकारे दाबण्याचा प्रयत्न चालला असं दिसायला लागलंय. म्हणजे आमचा कोणी वाली आहे का नाही?
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.